जिल्ह्यात लवकरच सुरू होणार ओबीसी वसतिगृह. राज्यात ओबीसी विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात यासाठी राज्यातील ओबीसी बांधवांकडून प्रत्येक जिल्ह्यात ओबीसींसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू करण्यात यावे अशी मागणी केली जात होती. दरम्यान जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे भाजपा जिल्हाध्यक्ष प्रशांत वाघरे यांनी मंजूर केलेले ओबीसी वसतिगृह सुरू करावे अशी मागणी केली होती. ही मागणी लक्षात घेऊन जिल्हा प्रशासन 15 ऑगस्टपासून ओबीसी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू करण्याचे नियोजन केले असल्याची माहिती समाज कल्याण आयुक्त सचिन यांनी मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या समक्ष भाजपाच्या शिष्टमंडळाला दिली. राज्य शासनाने डिसेंबर 2023मध्ये राज्यातील 36 जिल्ह्यात मुला-मुलींकरिता 72 वसतिगृहाला मंजुरी दिली. त्यानुसार गडचिरोली जिल्ह्यात मुलींसाठी व मुलांसाठी 2 वसतिगृह येत्या 15 ऑगस्टपासून सुरू करण्याचे नियोजन केले आहे. यासाठी स्वतंत्र वेगवेगळ्या 2 ठिकाणी मुला-मुलींकरिता वसतिगृहासाठी इमारती भाडे तत्वावर घेण्यात आल्या आहेत. शासकीय निकषानुसार सर्व सोपस्कार पार पडले असून वसतिगृहाच्या प्रवेशासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याची माहिती आयुक्त मडावी यांनी दिली.